नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या युट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, रात्री उशिरापर्यंत आपल्याला म्हणजे जवळजवळ दहा वाजेपर्यंत आपल्याला संवर्ग एक व दोन साठी होकार नकार देण्यासाठी पोर्टल उपलब्ध झालेलं नाही. दहाच्या नंतर आपल्याला हे पोर्टल उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे आपण का रात्री फॉर्म भरू शकत नव्हतो. रात्री उशिरा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता फॉर्म भरायचे म्हणजे नक्की काय करायचे, तर आपल्याला ही जी वेबसाईट दिसती याच्यामध्ये आपल्याला संवर्ग एक जर असेल तर बदलीमध्ये होकार किंवा नकार द्यायचा आहे. म्हणजे प्रत्यक्ष फॉर्म आज भरायचा नाहीये. आज फक्त आपल्याला संवर्ग एक मध्ये होकार नकार द्यायचा आहे आणि संवर्ग दोन मध्ये आपल्याला होकार द्यायचा आहे. एवढीच प्रक्रिया आपल्याला करायची आहे आणि ती प्रक्रिया कशी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. रात्री काल जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये फक्त पोर्टल उपलब्ध होत नाही एवढीच माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष फॉर्म कसा भरायचा ते बघणार आहोत. पहिल्यांदा मी लॉग इन करून घेतो. आता ही लॉग इनची प्रोसेस तुम्हाला सांगायची गरज नाही. लॉग इन आपण आता सहज करू शकतो, त्याच्यामुळे मी ही स्किप करायचा प्रयत्न करणार आहे. आता आपण लॉग इन झालेलं आहे. आता ही तर ॲक्शन दिसत नाही कारण इथं तीन फेज बघा, वन, टू आणि थ्री. आता सध्या आपण इंट्रा डिस्ट्रिक्ट फेजमध्ये आहे आणि तिसऱ्या फेजमध्ये आता बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे. इथे बघा टीचर ॲप्लिकेशन इथे हायलाइट करतो तुम्हाला, apply for cadre one and two, सात आणि आठ तारीख, दोन दिवस आपल्याला फॉर्म भरता येतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या. हा जो फॉर्म आहे हा जो फॉर्म आहे तो इथे आपल्याला इंट्रा डिस्ट्रिक्ट मध्ये बघायचा आहे. इथे ॲप्लिकेशन फॉर्म आहे, याच्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या मी बदली पात्र नाहीये किंवा संवर्ग एक दोन मध्ये सुद्धा नाही तरी मला फॉर्म उपलब्ध होत आहे. प्रत्येकाला हा फॉर्म उपलब्ध होणार आहे, परंतु जे त्या यादीमध्ये आहे संवर्ग एक आणि दोनच्या यादीमध्ये आहे त्यांनीच हा फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुम्ही नसताना जरी तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला हे कागदपत्र आपल्याला सादर करावे लागणार आहे आणि वरच्या लेवलवरून आपले फॉर्म जे आहे ते डिलीट होणार आहे जर तुम्ही cadre वन टू थ्री मध्ये नसाल तर. आता इथे आपण भाषा मराठी करून घेतो. मराठी भाषा केल्यानंतर इथे बघा ही माहिती आपण एकदा मराठीमध्ये बघूया. इथे बघा, शिक्षक येथे बदली पात्र, बदली अधिकार पात्र, विशेष संवर्ग एक आणि दोन तसेच अवघड क्षेत्र अर्ज पाहू शकतील. जे संबंधित शिक्षक आहेत त्यांनी इथे फॉर्म भरायचा आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. याला बंद करूया आणि संवर्ग भाग एक चा अर्ज कसा करायचा ते बघूया. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. हे आपल्याला कन्फर्म करावंच लागतं, टिक करावंच लागतं, त्याशिवाय आपल्याला फॉर्म ओपन होत नाही. त्यानंतर तुमचं नाव, तुमचा शालार्थ I D, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा युडायस इथे येतो आणि ही पर्सनल माहितीनंतर तुमच्या माहितीचे तपशील अपूर्ण आहेत कारण आपण फॉर्म भरलेला नाही, म्हणजेच होकार नकार दिलेला नाही. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, संवर्ग एकचा फॉर्म आपण आता तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे काय, जर तुम्हाला बदली करून घ्यायची नसेल संवर्ग एक मधून म्हणजे सूट पाहिजे असेल तर आपल्याला यस निवडायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला बदली करायची नसेल संवर्ग एक मधून तुम्हाला तर सूट हवी असेल तर यस दाबायचं आहे आणि जर तुम्हाला बदली करायची असेल संवर्ग एक मधून तर इथे तुम्हाला सूट नकोय म्हणून नो द्यायचं आहे. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्हाला संवर्ग एक मधून बदली करून घ्यायची नसेल तर येस दाबा आणि जर तुम्हाला संवर्ग दोन म-, येस दाबा म्हणजे नकार झाला हा, आणि जर तुम्हाला संवर्ग एक मधून बदली करून घ्यायची असेल, होकार द्यायचा असेल तर नो करा, बदली करायची असेल तर नो, बदली नसेल करायची तर येस. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ते दोन पर्याय आपल्याला संवर्ग भाग एक मध्ये तुम्ही स्वतः असू शकता म्हणजे सेल्फ आणि तुमचे स्पाऊस असू शकतात. आता जर तुम्ही स्वतः असू शकता संवर्ग एक मध्ये तर तिथे किती प्रकार येतात बघा. आता इथे दिसतंय तुम्हाला, इथे बघा अकरा बारा तेरा चौदा प्रकार दिसतात आपल्याला. याच्यापैकी तुमचा पर-, पर्याय निवडायचा आहे, कुठलाही जो असेल तो, जो पर्याय आहे तो निवडला तर तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर इथे ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं, तुमच्या फोनवर ओ टी पी येईल, ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी टाका आणि तुमचे जे प्रोफाईल आहे म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट झाला असा तुम्हाला एक पॉपअप विंडो येईल. हे झालं संवर्ग एक मध्ये होकार नकार कसं द्यायचं ते बघितलं आपण. लक्षात घ्या, होकार देण्यासाठी तुम्हाला नो निवडायचा आहे पर्याय, म्हणजे बदली करून घ्यायची असेल तर, आणि बदली नसेल करायची तर तुम्हाला नो पर्याय निवडायचा आहे. आता तिथेच तुम्ही जर समजा बदलीतून सूट हवी आहे काय, नाही, मला बदली करून घ्यायची आहे याचा अर्थ, आणि मला कस तुमचा भाग निवडायचा स्पाऊस जर असेल म्हणजे तुमचे जोडीदार जर अपंग असेल तर त्याच्यासाठी किती प्रकार येते बघा. आता इथे पंधरा, पंधरा ते वीस हे सहा प्रकार इथे आपल्याला दिसतात. याच्यापैकी आपला जो प्रकार असेल तो तुम्ही निवडायचा आहे. ठीक आहे, हा प्रकार निवडा. समजा याचे कागदपत्र आपल्याला सादर करावं लागणार आहेत आणि ऑलरेडी आपण त्याची तपासणी सुद्धा करून घेतलेली आहे. ओ टी पी पाठवा, ओ टी पी टाका सहा अंकी आणि हा फॉर्म तुमचा सबमिट होईल. ठीक आहे, आता आपण इथे यादी सुद्धा बघू शकतो, कोण कोण कोणकोणते शिक्षक कोणकोणत्या संवर्गामध्ये आहे. इथे बघा बदलीपात्र शिक्षक एवढे आहेत, बदली अधिकार प्राप्त आमच्या सा-, सातारा जिल्ह्यातला आहे. इथे बघा सातारा बदली अधिकार प्राप्त सहाशे बहात्तर आहेत. संवर्ग भाग एक चे अजून फॉर्म भरलेले नाहीत, संवर्ग भाग दोन चे फॉर्म भरलेले नाहीत आणि अवघड क्षेत्रातील अर्ज पंधराशे सतरा आहेत. ठीक आहे, आता इथे तुम्हाला समजा बदली पात्राची यादी बघायची असेल तर बदली पात्र करा यादी, त्यानंतर तुम्ही जिल्हा निवडा सातारा, तुम्ही फक्त सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील शिक्षकांची यादी बघू शकता. मान आता आमचा तालुका निवडतो. आता आमच्या तालुक्यातील एवढे एलिजिबल शिक्षक आहेत, दोनशे पंच्याऐंशी लोक पेजेस आहेत. ठीक आहे, सॉरी दहा पेजेस आहेत आणि दोनशे पंच्याऐंशी लोक आहेत. आता एवढे लोक आहेत, याच्यातले कोणत्याही शिक्षकाची तुम्ही माहिती सुद्धा बघू शकता. इथे बघा, मी एका शिक्षकाची माहिती उघडलेली आहे, तर त्यांच्या इथे डिटेल जे आहे ती पर्सनल डिटेल आपल्याला इथे दिसेल. बदली अर्ज इथे केला असेल तर दिसेल. ठीक आहे, त्यानंतर आता आपण संवर्ग दोन मध्ये कसा अर्ज करायचा ते बघूया. संवर्ग भाग दोन मध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला इथे शासन मुद्दा क्रमांक चार पॉईंट तीन पॉईंट पाच मध्ये नमूद केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग दोन चा लाभ घेण्यासाठी शिक्षकांनी सक्षम अधिकाऱ्यांकडून प्रमाणित केलेल्या तीस किलोमीटरचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य आहे. मी ही प्रमाणपत्रे सादर करण्यास असमर्थ असमर्थ ठरलो तर माझा अर्ध अर्ज रद्द करण्याचा अधिकार माननीय सी ओ साहेबांना असणार आहे, हे मी मान्य करतो. याला टिक मार्क केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता इथे तुमचा तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या शाळेतील अंतर, आता इथे तुमची पर्सनल माहिती आली इथं बघा. त्यानंतर इथं तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराचे किलोमीटर जे आहे ते तीस किलोमीटरपेक्षा जास्त असायला पाहिजे, तीस पॉईंट पाच पेक्षा जास्त, लक्षात घ्यायचं. तीस किलोमीटर सुद्धा चालत नाही. आणि हे ऑलरेडी आपण इथं आपल्या पंचायत समितीला व्हेरीफाय करून घेतलेलं आहे, त्या याद्या पण आल्या असतील आपल्याकडे. संवर्ग भाग एक दोनचा प्रकार निवडायचा. आता इथे सध्या तुमच्या तुमच्या शाळे पती जोडीदाराच्या शाळेतील अंतर तीस किलोमीटरपेक्षा अधिक असायला हवे. तर इथे येस ऑर नो तुमचं जे अंतर आहे ते आपल्याला इथे टाकायचं. समजा एकतीस किलोमीटर, तुमचं चाळीस असेल, पन्नास असेल, जे पण असेल ते टाकायचं. संवर्ग भाग दोनचा प्रकार आपल्याला इथे निवडायचा आहे. याच्यामध्ये सात प्रकार आहे. पहिला आहे पती पत्नी दोघे झेडपी कर्मचारी, दोघांपैकी एक झेडपी दुसरा शासकीय, एक झेडपी दुसरा, एक लक्षात ठेवा एक जण झेडपीच असणार आहे, हे तर नक्कीच आहे. जो फॉर्म भरणार आहे तो झेडपी असणार आहे. त्यानंतर स्वायत्त संस्था वगैरे जेवढे असेल आपल्याला जो लागू असेल तो पर्याय निवडा. तो पर्याय निवडल्यानंतर खाली आपल्याला जोडीदाराच्या शिक्षकाचा प्रकार प्राथमिक आहे की प्राथमिक, उच्च प्राथमिक, हे दोन प्रकार आहेत इथे बघा. जर आपण प्राथमिक मध्ये असाल तर प्राथमिक निवडा. त्याच्यानंतर जोडीदाराचा फक्त नंबर टाकायचा, मोबाईल क्रमांक किंवा शालार्थ I D टाका. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर जोडीदाराचं नाव वगैरे ते सगळ्या गोष्टी ज्या आहे ते ॲटो इथे आपल्याला सिंक्रोनाइज होणार आहे, सिंक होतील. आणि इथे आता थोडा वेळ लागतोय तर बघूयात. जोडीदाराचा शालार्थ I D टाका किंवा मोबाईल नंबर टाका, आपल्याला तिथे जोडीदाराची माहिती इथे प्राप्त होणार आहे. जोडीदाराचं नाव येईल, त्यांच्या शाळेचं युडायस येईल, त्यांच्या शाळेचं नाव येईल, हे माहिती आपल्याला ॲटो येणार आहे. आता आम्ही बदली, आमचे जोडीदार बदली पात्र म्हणजे याच्यामध्ये नाही आहे त्याच्यामुळे येत नाही, मी डेमोसाठी इथे तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, ही माहिती सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. इथे बघा, साईट जरा स्लो चालत आहे, माहिती भरताना जरा काळजी घ्या. त्याच्यानंतर ही माहिती सबमिट करा, ओ टी पी येईल, ओ टी पी टाका आणि हे तुमचा अर्ज जो आहे म्हणजे ना होकाराचा अर्ज जो आहे तो तुम्ही इथे पूर्ण होणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जर बदली नको असेल तर तुम्ही संवर्ग दोन मध्ये जरी असाल आणि तुम्ही फॉर्म भरला नाही तर तुमची बदली होणार नाही. फक्त तुम्ही बदली पात्रमध्ये नसायला पाहिजे. तुम्ही ज्या संवर्गात असेल त्या संवर्गामध्ये तुमची बदली होणार आहे. एकापेक्षा जास्त संवर्गात असेल तर त्या त्या संवर्गाच्या वेळेस तुम्हाला ते बदली फॉर्म भरावा लागणार आहे. अशा प्रकारे संवर्ग एक आणि दोनचा फॉर्म कसा भरायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. याच्यामध्ये काही पण शंका असेल तर तुम्ही मला प्रत्यक्ष मेसेज करू शकता, कमेंट करू शकता किंवा कॉल पण करू शकता, नो प्रॉब्लेम. तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.